सांगली जिल्ह्यातील जलजीवन मिशनचे काम करणाऱ्या तरुण कंत्राटदाराची शेतात गळफास घेऊन आत्महत्या. राज्य सरकारकडून वेळेत बिल मिळत नसल्याच्या नैराश्यातून आत्महत्या. सांगली जिल्ह्यात जलजीवन मिशनचे काम करणाऱ्या तरुण कंत्राटदाराची स्वतःच्या शेतात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. राज्य सरकारकडून वेळेत बिल मिळत नसल्याच्या नैराश्यातून आत्महत्या केल्याचा महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने आरोप केलाय. हर्षल पाटील वय 35 वर्ष असं आत्महत्या केलेल्या कंत्राटदाराचं नाव असून वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी हे हर्षल पाटीलचे गाव आहे. काल रात्री हर्षलने शेतात जाऊन गळफास घेतल्याचं समोर आलं. हर्षलचे शासनाकडे जवळपास 1.40 कोटींचे देयक प्रलंबित होते. तसेच सावकार व इतर आर्थिक लोकांकडून त्याने जवळपास 65 लाखांचं कर्ज घेतले होते. हर्षल पाटील यांनी स्वतःच्या शेतात जाऊन गळफास घेऊन आत्महत्या करून आपले जीवन संपवलं आहे. त्यांचे शासनाकडे जवळपास 1.40 कोटींचे देयक प्रलंबित आहेत. तसेच सावकार व इतर आर्थिक लोकांकडून त्यांनी जवळपास 65 लाखांचे कर्ज घेतले होते. तसेच गेल्या अनेक दिवसांपासून तो त्याच्या मित्रांना मी आत्महत्या करतो, हे शासन पैसे देत नाही, इतर लोक मला पैशांसाठी तगादा लावत आहे, वडिलांना काय सांगू नको असे बोलत असे. हर्षल हाच घरातला मोठा होता. त्यांच्या पाठीमागे पत्नी, एक 5 वर्षाची मुलगी, 2 लहान भाऊ आणि आई वडील असा परिवार आहे. सदर घटना अत्यंत धक्कादायक आहे. त्यांच्या परिवारास शासनाने तातडीने आर्थिक मदत व प्रलंबित देयके देऊन सदर त्यांच्या नावे असलेले कंत्राटदार म्हणून असलेले शासकीय नोंदणीकरण त्यांच्या सुविधा पत्नीच्या नावे वर्ग करावेच लागेल. शासनाने कंत्राटदाराची सर्व विभागाकडील देयक तातडीने देण्याची व्यवस्था करावी, अन्यथा आपण असे नवयुवक उद्योजक कंत्राटदार आपले जीवन संपवून टाकतील व आपले कुटुंब नाहक आर्थिक अडचणीत येतील, याची शासन फार मोठी किंमत चुकवावी लागेल, असा इशारा महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व राज्य अभियंता संघटना व महाराष्ट्र राज्य ग्रामीण पाणी पुरवठा संघटना राज्य अध्यक्ष इंजिनियर मिलिंद भोसले, महासचिव सुनील नागराळे व इतर पदाधिकारी यांनी शासनास इशारा दिला आहे.
दुर्दैवानं आज पहिला बळी महाराष्ट्रातला कॉन्ट्रॅक्टरचा हर्षल पाटीलच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. त्याची खंत वाटते. वाळवा तालुक्यासारख्या सदन तालुक्यामधला पहिला बळी महाराष्ट्रातला गेलेला आहे. हर्षलसारखा एक उदयोन्मुख कॉन्ट्रॅक्टर ज्याने एक या 3-4 गावांची आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं जलजीवनची कामं या ठिकाणी केली होती. म्हणजे जर जिल्ह्याचा 2-3 जिल्ह्याचा आढावा घेतला तर ज्या गावांमध्ये चांगली कामं झालेली आहेत त्यातली हर्षलकडे असणारी ही कामं आहेत. पदरचे पैसे घालून, पदरची जमीन विकून, पदरचं सोनं नाणं गहाण ठेवून या ठिकाणी हर्षलनं पैसे उभा केले आणि ही कामं पूर्ण केली.
महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशनच्या कडे काम करणारे आमचे सांगलीचे कंत्राटदार बंधू माननीय हर्षल पाटील, वय वर्ष 35 वर्ष, यांनी काल सांगली येथे गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. याचं कारण म्हणजे जलजीवन मिशनमध्ये त्यांचे जवळपास 1.5 कोटी रुपयाचे देयक गेल्या वर्षभरापासून प्रलंबित होते. जो आमचा बंधू आत्महत्या केलेला आहे त्याचे देयक तातडीने द्यावे. त्याची जी पत्नी आहे आणि त्याची एक लहान मुलगी आहे 5 वर्षाची, यांना सुद्धा न्याय.